मुंबईमध्ये लोकसभेच्या या 2024च्या निवडणुकीमध्ये मतदारांना मतदान करता आलं नाही, करू दिलं नाही, अशा मतदारांवर अन्याय झालेला, तो अन्याय या निवडणूक अधिकाऱ्यांमुळे झालाय. अशा निवडणूक अधिकाऱ्यांना खरं तर सेवेतून.
आणि 1.5 तास मशीन बंद लगेच झाली का? 2 तासात 1.5 तास म्हणजे हा मोदीचा कायदा आहे का? कुठला कायदा आहे? लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकांना मतदान देण्याचा हक्क आहे. तसं त्यांनी त्यांनी प्रबंध करायला पाहिजे होता. प्रत्येक वर्कर लोक कसा जाणार, कसा जाणार? ज्याचा जर मोबाईल आहे त्याची बॅग राहणार, मग तो एकटा कसा ठेवून त्यांची आणि प्रबंध करायला पाहिजे होता प्रत्येक.
है कि आप जल्दी 30 सेकंड्स का टाइम होता है उनको कि 30 सेकंड में आपको एक बंदे का डिटेल लिखना है। वो 30 सेकंड से पार क्यों हो रहा है? जानबूझकर डिले किया जा रहा है क्योंकि हमारे पास इतनी मेजोरिटी ऑफ लोग हैं वोट करने के लिए। इस बार एक जगह पे 1.5-2 घंटे से खड़े हैं, वो मूव ही नहीं हो रहा है।
2 ते 3 तास झाले, ती अजून हलली नाहीये. तुम्ही त्यांच्याशी पण बोलू शकतात. आम्ही कधीशी उभे आहोत, गरमी खूप होते आणि ते एवढ्या वेळ.
येथील नागरिकांचं म्हणणं आहे की 2 ते 3 तासापासून आम्ही याच एका रांगेमध्ये उभे आहोत. एकतर दुसरी गरमी आहे आणि या ठिकाणी दुसरीकडे ही लाईन अशी उभी आहे. आणखी काही.
मित्रांनो, मी maharashtraमध्ये आता ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या, maharashtraच्या लोकसभेच्या निवडणुका ह्या निपक्षपाती व्हाव्यात असा प्रत्येकाचा प्रयत्न असतो. परंतु maharashtraतल्या मतदारांना आवाहन केलं जातं, मतदान करा, मतदान करा. मुंबईमध्ये 20 मेला म्हणजे मुंबईतल्या 6 आणि इतर अशा 13 लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुका होत्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्याला मतदान करायचंय ते 18 वर्ष पूर्ण झालेल्या तरुणांपासून ते 80, 90, 95, 99, 102 इतक्या वयापर्यंत प्रत्येक ज्येष्ठ मतदार त्या ठिकाणी मतदान करायला आलेले होते. आणि दुर्दैव बघा maharashtraच्या निवडणूक आयोगाचं, अधिकारी खरं तर हे सरकार धार्जिणे आहेत का सरकारचे चमचे आहेत असं म्हणावं का काय म्हणावं, कारण जे काही मतदार मतदान करण्यासाठी तिथं आले ते सगळे मतदार मतदानापासून वंचित राहिले. ही मुंबईतली अवस्था आहे. म्हणजे मुंबईमध्ये मतदार मतदान करायला आले, घरातून बाहेर पडले, मतदानाच्या ठिकाणी गेले, पण तिथं मतदानच करू दिलं नाही. ही maharashtraमध्ये आणि खास करून मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी घडलेली घटना आहे. म्हणजे मतदारांना जर निवडणूक आयोगाचे अधिकारीच मतदान करू देत नसतील, ढिसाळ कारभार, अजिबात नसलेलं नियोजन, आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे एकतर सकाळपासूनच संत गतीनं चाललेलं मतदान, एका एका मतदाराला 20-20 मिनिट मतदान करायला जायचे. मतदानाच्या म्हणजे लोकसभा मतदारसंघातल्या जर मतदारांची आकडेवारी पाहिली तर 15-20 लाखाच्या घरामध्ये किती टक्के मतदान होतं या अगोदरच जर असा ढिसाळ कारभार असेल तर याला जबाबदार कोण आहे? कुठला सत्ताधारी आणि विरोधक म्हणण्यापेक्षा निवडणूक आयोग सगळ्यात महत्त्वाचा जबाबदार आहे. आणि आमच्या राज्याचं प्रशासन अर्थात मुख्य निवडणूक जे काही अधिकारी आहेत maharashtraचे, त्यांनी या सगळ्याकडे तक्रार करून सुद्धा जर दुर्लक्ष केलं असेल तर धन्य ती लोकशाही आणि धन्य ते लोकशाही जिवंत ठेवणारं हे प्रशासन. मग एखादा मतदार, बरेच असे मतदार आहेत त्या मतदारसंघामध्ये, मुंबईमध्ये नुसतं देशात नाही तर परदेशात सुद्धा लोक राहतात. अमेरिकेहून काही लोक मतदान करण्यासाठी आले, बाहेर इतर जिल्ह्यातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून मुंबईमध्ये मतदान करण्यासाठी आले आणि त्यांचं नावच मतदार यादीमध्ये नव्हतं. म्हणजे ही गलथान चूक कुणाची, ही जबाबदारी कुणाची, कोण ह्या जबाबदारीपासून पळू शकत नाही याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे बरंच बोगस मतदान या मुंबई आणि इतर पट्ट्यात झालंय. आणि आतापर्यंत जे काही मी बोलतोय हे मी नाही सांगत, हे तिथले सर्वपक्षीय उमेदवार सांगतायत, तिथले बूथवरचे सगळे पदाधिकारी सांगतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मतदार आहेत मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी तिथं आलेत ते सुद्धा बोलतायत. अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला शेअर करायची आहे. मुंबईकरांनो, तुमच्या सहनशीलतेला खरंच सॅल्यूट आहे. काही काही मतदार असे होते की ते चार चार मतदार म्हणजे विधानसभा मतदारसंघ फिरून गेले, चार चार मतदान केंद्र सुद्धा इकडं तिकडं फिरून गेले, त्यांचं मतदान यादीत नव्हतं. एकतर गृहस्थ असे होते की ते 5 ते 6 ठिकाणी मतदानच करायचंय ह्या आशेने ते मतदान केंद्रावर फिरत होते आणि सगळीकडून त्यांना तिथून लावलं जात नव्हतं, हकलून दिलं जात होतं. आणि त्यांनी सगळी कहाणी माध्यमांसमोर येऊन सांगितली. म्हणजे ही अवस्था आहे त्या मुंबईतली. अशा निवडणूक अधिकाऱ्यांना ज्यांच्यामुळं मुंबईमध्ये लोकसभेच्या या 2024च्या निवडणुकीमध्ये मतदारांना मतदान करता आलं नाही, करू दिलं नाही, अशा मतदारांवर अन्याय झालेला, तो अन्याय या निवडणूक अधिकाऱ्यांमुळे झालाय. अशा निवडणूक अधिकाऱ्यांना खरं तर सेवेतून बडतर्फ केलं पाहिजे आणि यांच्यावर फौजदारी कारवाई केली पाहिजे.
का करू नये? का केली गेली नाही पाहिजे? साधे गोष्टी आहेत हो. एकीकडं निवडणूक आयोग म्हणजे अर्थात इलेक्शन कमिशन, सगळे पक्ष, सगळ्या संस्था, संघटना, जनता, तुम्ही आम्ही, आपण सगळ्यांनी सांगितलंय मतदान करा, मतदान करा, झाडून मतदान करा, सगळ्यांनी मतदान करा. मग लोकांनी मतदान का केलं नाही? 40 आणि 42% मतदान झालंय, याचं पाप कुणाचं आहे? Mumbai मध्ये जे कमी मतदान झालंय त्याचं सर्वस्वी पाप तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे, कर्मचाऱ्यांची चूक आहे. त्यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे, सस्पेंड केले पाहिजेत. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे, कारण ह्या लोकांनी कामात कसूर केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी EVM मध्ये घोटाळे होते, बऱ्याच ठिकाणी EVM machine बंद पडल्या, बऱ्याच ठिकाणी मतदान यादीमध्ये नाव नव्हतं, बऱ्याच ठिकाणी बोगस मतदान झालेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं बऱ्याच ठिकाणी मतदान प्रक्रियेला सुद्धा दिरंगाई झालेली आहे. आणि हे सगळं तांत्रिकदृष्ट्या चुका तिथल्या निवडणूक अधिकाऱ्यांच्या आहेत, कर्मचाऱ्यांच्या आहेत. यांच्यावर कोण कारवाई करणार? एखाद्या पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आचारसंहिता भंग केली तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात, मग ह्यांच्यावर का गुन्हे दाखल होत नाहीत? अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. काही लोक मंत्रालयात जाऊन निवडणूक निर्णय अधिकारी जे मुख्य सचिव आहेत त्यांना जाऊन भेटले, पण ते कारवाई करतील असं अजिबात वाटत नाही. त्यांच्या मनामध्ये तशी कारवाई करावी अशी अजिबात अपेक्षा किंवा इच्छा नाही. पण ते सगळ्या गोष्टी, त्या सगळ्या चुका जर निवडणूक इलेक्शन कमिशनच्या असतील, निवडणूक आयोगाच्या असतील, तर मग निवडणूक आयोग पक्षपातीपणा करू शकत नाही. कमीत कमी पक्षांनी, सभांनी, नेत्यांनी, त्यांच्या भाषणांनी काय त्या आचारसंहितेचा भंग किंवा काय झाला असेल आम्हाला माहीत नाही, पण आमच्या maharashtraतल्या नागरिकांना, इथल्या रहिवाशांना मतदानापासून ज्या निवडणूक प्रक्रियेने त्या ठिकाणी वंचित ठेवलंय त्या निवडणूक अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई झाली पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांना कामात कसूर केल्याप्रकरणी सस्पेंड सुद्धा केलं पाहिजे. कारण मताचा पवित्र अधिकार ज्या मतदारांना आपल्या भारतीय राज्यघटनेने दिला, ज्या मताचा पवित्र हक्क त्या मतदाराला लोकशाही मजबूत करण्यासाठी बजावायचा आहे आणि ज्या मतदारांना पहिल्यांदाच मतदान करायचे किंवा ज्या मतदारांनी वर्षानुवर्ष, पिढ्यान पिढ्या ही सगळी प्रक्रिया माहीत असताना प्रत्येक इलेक्शनला, पंचवार्षिकला मतदान केलंय, अशांना सुद्धा वंचित ठेवलंय, याची जबाबदारी कोणावर आहे? अधिकारी निगरगट्ट असतात, गेंड्याची कातडी पांघरून असतात, स्वतःला फार शहाणं समजतात, इलेक्शन कमिशनचा धाक दाखवतात, हे सगळं मतदारांवर करतात, जनतेवर करतात आणि चुका ज्या अधिकाऱ्यांकडून झाल्यात त्यांच्यावर कारवाई का करत नाही? जर या 2-4 दिवसात कारवाई नाही झाली तर मला असं वाटतं maharashtraतले सगळे जागरूक नागरिक महत्त्वाचे एकत्र येऊन केंद्रीय इलेक्शन कमिशनरला किंवा राज्याच्या इलेक्शन कमिशनला आता आम्हाला पत्रव्यवहार करून मागणी करावी लागेल, कारण कामात कसूर हा निवडणूक कर्मचाऱ्यांनी केला, अधिकाऱ्यांनी केलाय आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झालेच पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची सुद्धा मागणी आहे, इच्छा आहे. आणि मतदार म्हणून आम्ही आमचा हक्क असाच विनाकारण वाया घालू देणार नाही. धन्यवाद.